Hello everyone, welcome to my channel. आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती साऊथ इंडियन रेसिपी आहे, रसम. खूपच टेस्टी आणि खूपच इझी अशी रेसिपी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे बघणार आहोत. मी इथे टोमॅटो घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 लाल मिरच्या वाळलेल्या, लसूण आणि सोबत कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडेसे 2 पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत मी. इथे 2 टीस्पून मी काळी मिरी आणि 1 टीस्पून जिरा घेतलेला आहे. चिंच मी भिजू घातली होती अर्धा तासापूर्वी, आता छान अशी भिजलेली आहे चिंच. खूपच इझी अशी रेसिपी आहे, खूप सोप्या पद्धतीने मी सांगत आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, ग्राइंड करायचं आहे. काळी मिरी, त्यासोबत जिरे, टोमॅटो आणि लसूण हे आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटून पण घेऊ शकता काळी मिरी आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये, पण मी इथे मिक्सरमधून काढून घेते. मला फार आवडते हे रसम, भातासोबत खूप छान अशी लागते. आपण जसं वरण भात खातो त्याप्रमाणे साऊथ साईडला रसम हे फेमस आहे. छान असं ग्राइंड केलेलं आहे मी इथे. एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण जे चिंच भिजू घातलेली आहे ती स्मॅश करायची आहे व्यवस्थित. तुम्ही ते मिक्सरमधून पण काढू शकता. त्या अगोदर त्याच्यातल्या बिया आपल्याला बाजूला करायच्या आहेत. सीडलेस चिंच असेल तुमच्याकडे तर काही प्रॉब्लेम नाही, पण इथे माझ्या चिंचेमध्ये सीड्स आहेत त्यामुळे मी ते बाजूला करते. आणि छान चिंच भिजलेली असल्यामुळे मी हातानंच स्मॅश करते. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमधून ग्राइंड करू शकता. इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये मी आता मोहरी टाकते आहे तडका देण्यासाठी, जिरे थोडे, त्यानंतर यामध्ये आपल्याला लाल मिरची टाकायची आहे, वाळलेली लाल मिरची. ही आपल्याला किती तिखट हवं आहे यावर डिपेंड आहे ते. आणि त्यामध्येच आपण curry leaves, कोथिंबीर, पुदिना घेतलेला मी टाकत होते. आणि जे आपण मिक्सरमधून ग्राइंड केलेलं मिक्सचर आहे ते आपल्याला घालायचं आहे आणि एक 5 मिनटं छान त्याला परतू द्यायचं आहे लाल होईपर्यंत. त्याचा कलर थोडासा चेंज होतो तोपर्यंत छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. खूपच सोपी अशी रेसिपी, खूपच टेस्टी अशी रेसिपी आहे, पटकन करता येईल असे. त्यामध्ये आता चिंच मी घातलेली आहे, चिंचेचं पाणी. आणि याची कन्सिस्टन्सी ही आपल्याला पातळ ठेवायची आहे, घट्ट करायचं नाही आहे. ते घट्ट झाल्यानंतर जास्त तुम्हाला चिंचेचाच फ्लेवर येईल, आंबट लागेल, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी ही थोडी पातळच राहू द्यायची आहे. इथे मी पाणी ॲड करते आहे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. Rasam हे तुम्ही ज्यूस म्हणून पण पिऊ शकता किंवा इडली सोबत, इडली, डोसा, भात, स्टीम राईस यासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि सर्दी खोकला तुम्हाला काही झाला असेल तर तुम्ही त्यासाठी पिऊ शकता, कारण की यामध्ये आपण चिंच घालतोय. चिंच ही डायजेशनसाठी पण खूप चांगली आहे, डायजेशन व्यवस्थित होतं त्याने. त्यामुळे तुम्ही नक्की ही रसम करून बघा आणि खूप टेस्टी अशी साऊथ इंडियन रेसिपी आहे. यामध्ये तुम्हाला Rasam Powder नाही लागणार, काही नाही. मी खूप सोप्या अशा पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये ही रेसिपी करू शकता आणि स्पेशली विंटरमध्ये केल्यानंतर तुम्हाला छान असा फील येईल. नक्की करून बघा. आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.